नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण खाजगी बाजारातील कापूस भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. खाजगी बाजार जगदंबा ॲग्रोकेअर प्रायव्हेट लिमिटेड, पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली 1800 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार खाजगी बाजार नमो व्यंकटेश खाजगी बाजार प्रायव्हेट लिमिटेड, धारूर, जिल्हा बीड. आवक आलेली 271 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7950 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7709 रुपये. बाजार company name Jimtex industries private limited. आवक आलेली 413 क्विंटलची. भाव मिळालेला आहे 7739 रुपयाचा. Company name MS Omkar Purna fabrics. आवक आलेली 14 क्विंटलची. भाव मिळालेला आहे 7670 रुपये. Company name Somani ginning and processing. आवक आलेली 60 क्विंटलची. भाव मिळालेला आहे 7533 रुपये. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.